ती बराच वेळ विचार करत तिथे शांत बसली होती. तिचे अश्रू पुसते आणि ते डॉक्युमेंट्स ओढणीमध्ये नीट लपवते आणि आत येते. ती पाहते तर विराट शांत झोपलेला असतो. ती पण फ्रेश होते आणि सोफ्यावर जाऊन झोपते. दोघं बराच वेळ शांत झोपलेले असतात. काही तासांनी त्यांना जाग येते. दोघं पण फ्रेश होऊन थोडं खातात आणि विराट सईला पुन्हा विचारतो. पण सई आता न रडता न घाबरता त्याच्याकडे पाहत ते मी खरंच तुमच्यावर प्रेम नाही करत आणि तुमचा विश्वास नसेल तर मी डिवोर्स पेपर पण बनवून घेतले आहे. आणि ती उठून विराटला ते डिवोर्स पेपर दाखवते. विराट तर शॉक लागल्यासारखा तिच्याकडे पाहत असतो. विराट कदाचित तुमचा विश्वास नसेल पण सत्य हेच आहे की माझ्या आयुष्यात एक व्यक्ती आहे, त्याच्यावर मी जीवापाड प्रेम करते आणि त्या पेपरवर मी आधीच सही केलेली आहे आणि मला वाटतं तुम्ही पण लवकरात लवकर तिथे सही करा आणि या नात्यातून मला मुक्त करा. हे बोलताना तिला जड झाले होते पण विराट समोर तिला खचायचे नव्हते. विराट मी फक्त मैत्रीच्या नात्याने तुमची मदत केली. पण मनापासून मला तुमच्यासोबत अजिबात राहायचे नव्हते. इकडे विराट ते पेपर आलटून पालटून पाहत होता. त्याचा अजून पण विश्वास बसत नव्हता. आता त्याला तिचा खूप राग आला होता. त्याने रागाने ते पेपर बेडवर फेकले आणि तिच्याजवळ चालत गेला. त्याच्या अशा अचानक जवळ येण्याने ती चांगलीच घाबरली होती. तो तिच्या दंडांना पकडून तिला जवळ ओढतो. सई किती खोटं बोलणार आहेस? तुला जर माझी काळजी वाटत नसती तर तू तुझा जीव धोक्यात घालून मला शोधायला वर आलीच नसती. आणि एवढंच नाही, डॉक्टरांनी तुला सांगितले होते की मला हीट द्यावी लागेल. म्हणजे मला वेळेवर ती हीट मिळाली नसती तर काय झाले असते सांगता येणार नव्हते. मग तेव्हा पण तू मला हीट का दिलीस? कोणत्या हक्काने दिली? मरू दिले असते ना मला. का माझा त्रास तुला पाहवला नाही? का काळजी करत होतीस माझी? आणि तुझ्या वागण्यावरून तरी वाटत नव्हतं की तू मैत्रीच्या नात्याने ते सगळं काही करतेय म्हणून. तुझ्या वागण्यावरून वाटत होतं तू बायकोच्या नात्याने माझी काळजी घेतेय म्हणून. ती त्याचे हात बाजूला करत ते मला कुणाच्या उपकाराचे ओझे व्हायचे नव्हते. लग्न झाल्यानंतरपासून तुम्ही मला जी काही मदत केली होती त्या बदल्यात मी तुम्हाला काहीही देऊ शकले नव्हते आणि जेव्हा तुम्ही अडचणीत होता म्हणून मी तुमच्यासाठी हे सगळं काही केलं. ती जे काही बोलत होती त्याची सई असे कधीच कुणाला बोलली नव्हती. तो विचार करत सई नक्कीच काहीतरी लपवतेय माझ्यापासून तू. पण ती अशी अचानक बदलल्यासारखी का वागतेय माझ्याशी? विराटच्या डोक्यात प्रश्नांचे वादळ सुरू होते. मला माहिती आहे विराट, तुम्ही पण कुणावर तरी खूप मनापासून प्रेम करतात. मला त्या व्यक्तीचे नाव पण माहितीये. सईने ममताबद्दल दुराग्रह करून घेतला आहे. तिचं बोलणं ऐकून विराटला पुन्हा धक्का बसतो की हिला माझ्या पहिल्या प्रेमाचे नाव कसे कळले? पण आता त्याला ते विचारणे योग्य वाटले नाही म्हणून तो तिला त्याबद्दल काहीही विचारत नाही. ती पुन्हा ते पेपर विराटच्या हातात देते आणि त्याला सांगते, यावर तुमची सही करा आणि मला या नात्यातून वेगळं करा. एवढं बोलून ती तिचं सामान पॅक करायला लागली.
आता तर विराटचे डोकं चालायचेच बंद झाले होते. त्याला काहीही कळत नव्हते की सई असं का वागतेय आणि तिला एवढ्या लवकर का वेगळे व्हायचे आहे. ती तिचा पूर्ण सामान पॅक करते आणि त्याच्यासमोर उभी राहते. विराट, मला निघायला हवे. मला खरंच तुमच्यासोबत अजिबात राहायचं नाहीये आणि तुम्ही मला थांबवण्याचा प्रयत्नसुद्धा करू नका. मी कुठे जातेय, कुठे राहतेय हे पण मला विचारू नका. आजपासून तुमचे आणि माझे मार्ग वेगळे. तुम्ही तुमची काळजी घ्या. एवढं बोलून ती जायला लागली, पण विराटने तिला आवाज देऊन थांबवले. ती पण जागच्या जागीच थांबली. तो तिच्यासमोर येऊन उभा राहिला. सई, तुला माझ्याशी बोलायचं नसेल तर तू नको बोलूस, पण अशी मला सोडून नको जाऊस प्लीज. तू गेल्यानंतर माझं काय होईल याचा तू विचार केला आहे का? खूप सवय झालीय गं मला तुझी. प्लीज समजून घे सई. विराट, प्लीज मला बोलण्यात अडकवू नका. माझा निर्णय बदलणार नाहीये. सोडा मला, जाऊ द्या. ती त्याचे हात झटकते आणि तिची बॅग घेऊन निघून जाते. तिथून बाहेर तर पडली होती, पण कुठे जायचं, पुढे जाऊन काय करायचं तिला काहीही कळत नव्हतं. तिच्या धुंदीत ती निघाली होती. तिला विराटला असे एकट्याला सोडून जाणे पटत नव्हते, पण ती विराटसाठीच त्याच्या आयुष्यातून निघून गेली होती. तिचं किती प्रेम होतं विराटवरती, पण त्याचा त्याग करून ती त्याच्या आयुष्यातून निघून गेली होती. कारण तेच विराटसाठी योग्य होतं. ती बाहेर येते आणि एका ठिकाणी बसून रडायला लागते. तिला पण विराटला असं सोडून जाणे पटत नव्हते, पण तिचा नाईलाज होता. खूप वेड्यासारखी ती रडत असते. आता तिला आठवत होतं की विराट जीवाच्या आकांताने तिला थांबवण्याचा प्रयत्न करत होता, पण तिने त्याच्याकडे लक्ष न देता तिथून निघून आली होती. विराट, तुम्ही जेवढं प्रेम माझ्यावर करतात ना, तेवढंच प्रेम मी तुमच्यावर करायला लागले आहे. तुम्ही जसे माझ्याशिवाय राहू शकत नाही, तसेच मी पण तुमच्याशिवाय राहू शकत नाही आणि त्या प्रेमाचा त्याग करून मी अशी निघून आली, कारण मला तुम्हाला गमवायचे नाहीये. मान्य आहे, मी कार्तिकवर खूप प्रेम करते, पण आता तुम्हीच माझे सर्व काही आहात. खूप प्रेम करते विराट मी तुमच्यावर, पण तुम्हाला कधीच सांगितले नाही. कार्तिक आणि तुम्ही दोघांनी मला जगण्याची एक नवी दिशा दिली आहे. प्रेम करायला, प्रेमाने बोलायला, वागायला शिकवले आहेत. मी तुम्हाला सोडून तर निघून आले, पण कशी जगणार काय माहिती. जशी तुम्हाला माझी सवय झाली आहे ना, तशीच मला पण तुमची खूप सवय झाली आहे आणि काही दिवस तुम्ही माझी आठवण कराल, पण तुमची ममता तुमच्यासोबत असेल तेव्हा नक्कीच तुम्ही मला विसरणार. तुमच्याजवळ ममता आहे, बाकी घरचे पण आहेत. तसे तर माझ्याजवळ घरचे असूनसुद्धा काही उपयोग नाहीये आणि मला खात्री आहे. ममता आणि तुम्ही एकत्र झालात की तुमच्या मनात माझ्याविषयी अजिबात जागा नसेल. तिने तिचे अश्रू पुसले आणि एक दीर्घ श्वास घेतला आणि बॅग घेऊन ती जायला निघाली.
तिने एअरपोर्टला जाण्यासाठी कॅब बुक केली आणि तिकडे जायला निघाली. तिकडे विराटला अजून पण विश्वास नव्हता की सई त्याला सोडून निघून गेली आहे म्हणून. सई, का वागलीस तू अशी? का माझं काही न ऐकून घेता अशी निघून गेलीस? जात असताना तुझ्या मनात अजिबात माझा विचार आला नाही का गं? माझे प्रेम तुला दिसले नाही का गं? सई, राखी माझे पहिले प्रेम होते मान्य आहे. पण मी कधीच तिला भेटलो नाही गं. तिला तर मी अजून पाहिले सुद्धा नाहीये ती कशी दिसते. तरी मी तिच्यावर प्रेम करत होतो आणि नकळत तुला बघून, तुझे हसणे, तुझे बोलणे बघून कधी तुझ्या प्रेमात पडलो तर मलाच माझे कळाले नाही. सई, तू माझ्या जगण्याची दिशा आहेस, माझा श्वास आहेस तू आणि अशी कशी मला सोडून निघून गेलीस? विराट मनातल्या मनात बोलत होता. तो उठून फ्रेश झाला आणि त्याचा मोबाईल घेऊन बाहेर आला. त्याने इकडे तिकडे पाहिले तर त्याला सई कुठेच दिसली नाही. सई, अशी कशी जाऊ शकतेस तू? माझा विचार एकदा पण तुझ्या मनात नाही का गं आला? तो बऱ्याच ठिकाणी तिला शोधत असतो पण सई त्याला सापडत नाही. तो नाराज होत त्याच्या फ्लॅटला येतो आणि बेडवर पडतो. डोळे बंद करताच तिचा निरागस चेहरा त्याला दिसतो. सई, कुठे आहेस तू? प्लीज माझ्याजवळ ये ना. तो बडबड करत झोपून जातो. सकाळी सकाळी त्याला जाग येते. तो उठून बसतो आणि रूममध्ये एक नजर फिरवतो. त्याला समजतं की सई इथे नाहीये. तो उठून फ्रेश व्हायला जातो. फ्रेश झाल्यानंतर तो ऑफिसला जायला निघतो. डोक्यात मात्र सईचे विचार सुरू असतात. कुठेय सई तू? मी पण विराट आहे. तू जिथे कुठे असशील ना तुला शोधून काढेल मी. तो काही वेळातच त्याच्या ऑफिसमध्ये पोहोचतो. एक नजर सईच्या डेस्ककडे टाकतो. पण आज त्या जागेवर बघून त्याला चुकल्या चुकल्यासारखं वाटतं. तो ऑफिसला येतो खरं पण त्याला राहून राहून सई आणि त्यांनी घालवलेले क्षण आठवत असतात. त्याला तिची खूप आठवण येत होती आणि त्या आठवणीत त्याचे अश्रू गालावर ओघळू लागतात. त्याला प्रत्येक सेकंदाला सईची आठवण येत होती. तिच्या आठवणीत विराट जणू एकटाच पडला होता. त्याचा दिवस तिच्या आठवणीत असाच निघून जातो आणि आज या गोष्टीला 6 महिने होतात. या 6 महिन्यात सईला विराटने खूप मिस केले होते. एक एक दिवस तिच्याविना त्याने कसा काढला होता त्याचं त्यालाच माहिती होतं. असा एकही सेकंद नव्हता की त्याला तिची आठवण आली नव्हती. आज पुन्हा त्याला त्याच दिवसाची आठवण झाली होती. त्याचं प्रेम सई त्याला सोडून निघून गेली होती. त्याने जेव्हा खाली आल्यानंतर सईबद्दल विचारपूस केली होती तेव्हा त्याला काही कळाले नव्हते. पण त्याने खूप रिक्वेस्ट करून CCTV footage check केले होते आणि त्यात त्याला समजले होते सई एअरपोर्टला गेली आहे म्हणून. त्याला मनापासून वाटत होतं की सईने त्याला जे काही सांगितले होते की त्याचं तिच्यावर प्रेम नाही ते ती खोटं सांगत आहे हे त्याच्या लक्षात आले होते. त्याला जसे समजले ती एअरपोर्टला गेली तसा तो त्याची गाडी स्पीडने पळवत एअरपोर्टला आला आणि तिथे पण तिला वेड्यासारखं शोधत होता. अचानक त्याचं लक्ष एका ठिकाणी गेले आणि सईला बघून त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. कारण सई एका मुलाचा हात पकडून त्याच्यासोबत जात होती. तिला बघून त्याच्या मनात विचार आला, तर सई खरंच सांगत होती की तिचं प्रेम आधीच दुसऱ्या कुणावर तरी आहे म्हणून. पण विराटला मात्र अजून पण विश्वास बसत नव्हता आणि तो तिथेच डोक्याला हात लावून बसला. कारण त्याची सई त्याच्या समोरून दुसऱ्या व्यक्तीसोबत जात होती. त्याचा विश्वासच बसत नाही. विराट एअरपोर्टच्या बाहेर आला आणि बाकावर बसून रडायला लागला. नेमके तेव्हाच नोहल पण इंडियामधून परत आला होता. त्याला विराटबद्दल समजले होते. त्याने इंडियामधील काम राहू दिले आणि तो विराटसाठी अमेरिकेत परत आला. नेमकं तो तेव्हाच आला होता जेव्हा विराट एअरपोर्टच्या बाहेर बसून रडत होता. नोहलला आधी विश्वास बसत नव्हता की तो विराट आहे म्हणून. पण तो जसा जसा चालत त्याच्याजवळ जात होता तेव्हा त्याला कळाले की तो विराट आहे. त्याने विराटच्या खांद्यावर हात ठेवला. तसं विराटने वर पाहिले तर नोहल त्याच्यासमोर उभा होता. त्याने नोहलला मिठी मारली आणि रडायला लागला. आता खरंच त्याला खूप गरज होती. नोहलला तर काहीही कळत नव्हते की विराट का रडतोय म्हणून आणि आता विचारणे पण योग्य नाही म्हणून नोहल काहीही विचारत नाही. विराट सावर स्वतःला आणि चल घरी जाऊया. नोहल विराटला सावरतो आणि त्याला घरी घेऊन येतो. गाडीमध्ये ते दोघं शांत असतात. एक शब्द पण एकमेकांशी बोलत नाही. घरी आल्यावर नोहल त्याला जबरदस्ती फ्रेश व्हायला पाठवतो आणि तो पण फ्रेश होतो. आता ते दोघं एकमेकांच्या समोरासमोर बसलेले असतात. विराट काय झालंय सांगशील का? आणि तू एअरपोर्टच्या बाहेर बसून का रडत होतास? आणि एवढ्या वेळात सई मला कुठेच दिसली नाही. कुठेय सई? हे बघ विराट, मला तुझी खूप काळजी वाटत आहे म्हणून मी इंडियामधून तुझ्यासाठी इथे आलोय माझी कामं सोडून. प्लीज बोलशील का काय झालंय ते? विराट अजून पण शांत होता. सईची आठवण येताच त्याला भरून येते आणि तो रडायला लागतो. नोहल पण आज पहिल्यांदा विराटला रडताना पाहत असतो. विराट प्लीज शांत हो आणि काय झालंय ते सांग. आणि आपण एवढा वेळ झाले इथे आलोय पण मला सई अजून दिसली नाहीये. सई कुठे आहे? नोहल सई नाहीये इथे. ती गेली मला सोडून. आणि तो पुन्हा रडायला लागतो. आता नोहल पण शॉकमध्ये असतो. अशी कशी गेली सोडून? विराट कुठे गेली? आणि तू पण कसे जाऊ दिले? नोहल तिचे कुणावर तरी प्रेम होते. त्याच्यासोबत गेली ती. अरे पण अशी कशी तुला सोडून गेली? देवा ब्राह्मणाच्या साक्षीने लग्न झाले ना तुमचे? मग अशी कशी गेली ती? आणि तू तिला थांबवले नाही का? या प्रश्नाचे उत्तर विराटकडे नव्हते. शेवटी तिने पण तिची लायकी दाखवलीच. नोहल सईबद्दल वाईट बोलत होता आणि ते विराटला सहन होत नाही. विराट रागात नोहलची कॉलर पकडतो. नोहल आता जर माझ्या सईबद्दल एक शब्द पण वाईट बोलला ना तर मी विसरून जाईल तू माझा जवळचा मित्र आहे म्हणून. विराट शांत हो आता तू खूप रागात आहे आणि अजून पण सईचा विचार करतोय. ती तर गेली निघून. जाताना तुझा एकदा पण विचार तिने केला नाही आणि इथे तू तिचा विचार करतोय. हो गेली ती मला सोडून म्हणून तिच्याबद्दल कुणी काहीही बोललेलं ते ऐकून घेणार नाही मी. ती मला सांगून माझ्या आयुष्यातून निघून गेली आहे. पळून गेली नाहीये आणि तिने सगळ्या फॉर्मॅलिटी कंप्लीट केल्या आहे. त्यामुळे मी सईला काहीही बोलू शकत नाही.
नोहल पण शांततेत घेत, हे बघ विराट, मी तुला समजू शकतो. पण अरे पुढे जाऊन तू कोणकोणत्या गोष्टींना सामोरे जाणार आहेस? आता तू इथे आहेस म्हणून ठीक आहे, पण तुझी फॅमिली आहे इंडियामध्ये. तुझा जीव जसा सईमध्ये अडकला आहे तसा तुझ्या फॅमिलीचा तुझ्यामध्ये. तू सईबद्दल घरी काय सांगणार आहेस की तुला सोडून दुसऱ्यासोबत निघून गेली ती? हे बघ नोहल, तुला ती चुकीची वाटत आहे, पण प्रेम काय असतं ते मला चांगलेच माहिती आहे. त्यामुळे तिने जो काही निर्णय घेतला त्याबद्दल मला वाईट वाटले नाही. आणि आमचे लग्न ज्या परिस्थितीत झाले ती खूप वेगळी होती. अजून मी पण तिचा स्वीकार करायला तयार नव्हतो. पण आधी आम्ही मैत्रीचा हात पुढे केला आणि मैत्री निभावली सुद्धा. मला माझ्याबद्दल वाईट वाटत आहे, पण सईबद्दल आनंद वाटत आहे की तिच्यासोबत तिचे प्रेम आहे आणि ते दोघं खुश आहेत. अरे पण तूच तर म्हटले होते ना की तू सईवर खूप प्रेम करायला लागला आहे म्हणून, मग तुझ्या प्रेमाचं काय? हे बघ नोहल, मला वाटतं तू खूप जास्त विचार करतोय. विराट, तू मला कितीही समजावण्याचा प्रयत्न केलास ना तरी काही उपयोग होणार नाहीये. तुझ्या चेहऱ्याकडे बघून कळतंय की तू सईला किती मिस करतोय. आणि तिच्यावर किती प्रेम करतो ते. आणि हे जे काही मगासपासून खोटं बोलतोय ना ते नाही बोलले तरी चालेल. तुला एअरपोर्टवरून घेऊन आलो होतो तेव्हा तुझी कंडिशन किती खराब होती याचा तू विचार केला का? आणि त्या सई आणि तिच्या प्रेमाचा विचार करतोय. आता विराटकडे उत्तरच नव्हते. तो नोहलकडे पाहतो आणि त्याला पुन्हा भरून येते आणि तो नोहलला मिठी मारून रडायला लागतो. नोहल पण त्याच्या पाठीवरून हात फिरवत त्याला रडू देतो. पण विराटला कधीच रडताना न पाहिलेल्या नोहलला त्याच्याबद्दल खूप वाईट वाटत होतं. नोहल, मी सईला खूप थांबवण्याचा प्रयत्न केला, पण तिने माझं काहीही ऐकून घेतले नाही आणि मला सोडून निघून गेली. जाताना एकदा पण माझा विचार तिने केला नाही. पण नोहल, सईच्या वागण्यावरून तरी मला असे वाटत आहे की सई खोटं बोलतेय, काहीतरी लपवतेय. नोहल, मी तिच्यावर खूप प्रेम करायला लागलोय, पण ती तिच्या प्रेमासोबत हॅप्पी असेल तर मी पण तिच्यासाठी हॅप्पी आहे. विराट मित्रा, मला तुझ्याबद्दल खूप वाईट वाटत आहे. मला तर आत्ताच असे वाटत आहे त्या सईजवळ जावे आणि तिला जाब विचारावा. विराट नोहलला शांत करत, नोहल, तू सईचा विचार कधीच करणार नाही आणि तिला अजिबात भेटणार नाही. आणि तू जर माझ्या मनाविरुद्ध गेलास तर मी विसरून जाईल की नोहल नावाचा कुणी माझ्या जवळचा होता म्हणून. विराटचे बोलणे ऐकून नोहल शांत होतो, काहीही बोलत नाही. विराट, तू जर हे स्वीकारले असेल तर मी कोण तुला समजावणारा? तू तुझी काळजी घे आणि काही लागलं तर तुझ्या या मित्राला नक्की फोन कर. एवढं बोलून नोहल निघून जातो. आणि आज पण ही गोष्ट आठवून विराटचे डोळे भरून येतात. या गोष्टीला जरी 6 महिने झाले असले तरी विराटला वाटत होतं सई आताच काही दिवसांपूर्वी त्याला सोडून गेली आहे म्हणून. तो काही दिवस अमेरिकेत राहायचा विचार करतो, पण खूप एकटा पडलेला असतो म्हणून तो तिथले सगळे काही नोहलच्या हातात सोपवून इंडियामध्ये जायचा विचार करतो. निदान फॅमिलीसोबत वेळ घालवताना सईची आठवण येणार नाही असा तो विचार करतो आणि तो इंडियामध्ये जायला निघतो. जायच्या आधी त्याने सगळं काही ठरवले होते. म्हणजे त्याला एकट्याला बघून घरातील बाकी सगळे विचारणारच होते की सई कुठे आहे म्हणून. त्याने येण्याआधीच सगळं काही ठरवले होते. तो घरी येतोय म्हणून सगळे हॅपी होते. का हॅपी नसणार? त्यांची फॅमिलीला वाटत होते ते दोघं 8 ते 9 महिन्यांनी घरी येताय. त्याचा आनंद घरच्यांना खूप झाला होता. पण त्यांना हे कुठे माहिती होतं की विराट एकटाच इंडियामध्ये येतोय, त्याच्यासोबत सई नाहीये. काही तासाचा प्रवास करून तो इंडियामध्ये आला खरं, पण मनात धाकधूक होतीच. घरातील सगळ्यांच्या प्रश्नाचे उत्तरे काय देणार होता तो? आणि त्याने मनाशी ठरवले होते की सईबद्दल काहीही वाईट सांगायचे नाही. जे काही असेल तो सगळं काही त्याच्यावर घेणार होता. तो घरात सांगणारच नव्हता की सई त्याला सोडून गेली आहे म्हणून. तो असं सांगणार होता की त्याने सईला सोडले आहे म्हणून. मीच तिला माझ्या आयुष्यातून निघून जा म्हणून असे सांगणार होता. तो काही तासाचा प्रवास करून घरी येतो. घरी येताच याला एकट्याला बघून एकेकाचे प्रश्न चालू होतात सई कुठे आहे म्हणून. तो जास्त आढेवेढे न घेता सगळं काही सांगतो. त्याचं बोलणं ऐकून घरातील सगळे शॉक असतात, विराटची आई सोडून. कारण त्यांना सगळं काही माहिती होतं. तो असा का वागला? त्याच्या वागण्याचा घरातील सगळ्यांना खूप राग आला होता. आजी आजोबा त्याला जाब विचारत होते, तू असा का वागलास म्हणून. सईला तुझ्या आयुष्यातून का जायला सांगितले? विराट तुझा हा निर्णय आम्हाला अजिबात आवडला नाहीये बघ. तुला वाटत असेल आम्ही तुला यासाठी माफ करू शकत नाही. सगळे काही न बोलता आपापल्या रूममध्ये निघून जातात. विराटला याबद्दल आयडिया होती की घरातील सगळेच असे वागतील म्हणून. त्याला वाईट वाटले पण त्याचा काहीही उपयोग होणार नव्हता. तो पण त्याच्या रूममध्ये येतो आणि फ्रेश होतो. घरी राहून पण त्याच्याशी कोणी काहीही बोलणार नव्हतं म्हणून तो ऑफिसला जायचं ठरवतो. आता त्याच्या आयुष्यात सई होती ना घरचे, म्हणजे घरचे जवळ असून नसल्यासारखे त्याच्यासोबत वागत होते. असेच 2-3 महिने निघून गेलेत. त्याने स्वतःला खूप बिझी केले होते. खूप मेहनत पण घेत होता आणि त्याच्या मेहनतीला फळ पण मिळत होते. खूप कमी वयात त्याचे नाव त्याने कमावले होते. एक क्षण पण असा नव्हता की त्याने सईला मिस केले नसेल. प्रत्येक क्षणाला त्याला सईची आठवण येत होती. आतून सईसाठी पूर्ण तुटलेला होता पण वरवर सगळ्यांना चांगला दाखवण्याचा प्रयत्न करत होता. त्याच्या मनात कुठे ना कुठे एक आशा होती की सई त्याला नक्की भेटेल म्हणून. विराट ऑफिसमध्ये बसून विचार करत होता. आधी राखीच्या प्रेमात वेडा होता. तिला तर कधी भेटलो नाही, पाहिले सुद्धा नाही. फक्त बोलण्यावरून तिच्या प्रेमात पडलो आणि राखीनंतर सईच्या प्रेमात पडलो. पण सई तू अशी अचानक माझ्या आयुष्यातून निघून जाशील असं मला वाटले नव्हते. सई माहिती नाही गं, पण राखीपेक्षा पण जास्त तुझ्यावर प्रेम करायला लागलो होतो गं मी.
तुझ्याशिवाय कसा जगतोय मी माझं मलाच माहिती. कुठे आहेस गं सई तू? इकडे सई गॅलरीमध्ये बसून बाहेरचा निसर्ग पाहत होती. आता ती महाबळेश्वरला होती. ती पण विराटला सोडून त्याच्या आयुष्यातून निघून गेली होती. पण तिने विराटला खूप मिस केले होते. या एका वर्षात विराट टॉप वन बिझनेसमॅन झाला होता. त्याचे न्यूजपेपरमध्ये रोज येणारे फोटो ती कापून ठेवायची आणि पाहत असायची. तिने त्याचे फोटोची एक डायरीच तयार केली होती. ती त्याच्या फोटोवर प्रेमाने हात फिरवत पाहत होती. विराट खूप आठवण येते तुमची, आपल्या फॅमिलीची. तुम्ही कुठे आहात? विराट कसे आहात? ती त्याच्या फोटोवर हात फिरवत बोलत होती. आणि मला वाटतं मी तुमच्या आयुष्यातून निघून गेल्यानंतर तुम्ही ममतासोबत नक्कीच हॅपी असणार. बघा तुम्हाला तुमचे प्रेम मिळाले आणि त्यामागे सक्सेस पण मिळाले. तुम्ही तुमच्या आयुष्यात हॅपी आहात तेच माझ्यासाठी खूप आहे. विराटचा विचार करून ती बोलत असली तरी तिला विराटची खूप आठवण येत होती. अशीच आठवणीत रमताना तिला मागच्या गोष्टी आठवल्यात आणि तिचे डोळे पाणावले. ती जेव्हा एअरपोर्टला आली होती तेव्हा कुठे जायचं काय करायचं तिला काहीही कळत नव्हतं. ती शांतपणे एका ठिकाणी बसली होती. तिला काही वेळासाठी वाटले पण होते की तिने खूप चुकीचा निर्णय घेतला आहे म्हणून आणि एवढंच नाही तर तिची बॅग घेऊन ती विराटकडे जायला निघाली पण होती. पण तिने स्वतःला सावरले आणि ती खाली बसली. तिला राहून राहून विराट जे काही बोलला होता तेच आठवत होते. सई मी खूप वेड्यासारखं प्रेम करतो गं तुझ्यावर. ती तर भावनेच्या भरात निघाली होती. तिच्याजवळ एक बॅग होती. ती त्या बॅगकडे पाहत, आता ही बॅगच माझ्या सोबतीला आहे. ती विचारत असताना तिच्याजवळ एक छोटी 3 ते 4 वर्षाची मुलगी येऊन उभी राहते. सईचे लक्ष तिच्याकडे जाते. तिला बघून सई स्माईल करते. ती छोटी मुलगी पण हसते. सई तिला मांडीवर बसवते आणि तिच्याशी बोलत असते. त्या मुलीचे आई बाबा त्या दोघांकडे पाहत असतात. त्या मुलीची आई सईजवळ गेली. चेहऱ्यावरून इंडियन दिसत असल्यामुळे ती मराठीमध्येच बोलली. सई पण त्यांच्याशी मराठीमध्ये बोलत होती. सई पण त्यांच्याशी मनमोकळेपणाने बोलत होती. तोच ती छोटी मुलगी तिच्या आईला म्हणाली, आई मला वॉशरूमला जायचं आहे. त्या मुलीची आई तिला घेऊन वॉशरूमला गेली. तोच फ्लाईटची अनाउन्समेंट झाली. आणि सई गडबडली. तिला काहीच कळत नव्हते. ती पूर्णपणे गोंधळली होती. ती घाईघाईमध्ये जात असते आणि नेमकी तिची बॅग विसरते. त्या छोट्या मुलीच्या वडिलांचे लक्ष सईकडे असते. ते तिची बॅग घेतात आणि सईजवळ जातात. तिच्याशी एक शब्द पण न बोलता तिचा हात पकडून तिला बाजूला घेऊन जात असतात. आणि नेमके तेच विराट पाहतो आणि त्याचा गैरसमज होतो. तो तिला घेऊन त्याच्या बायको आणि मुलीजवळ येतो. सईला का कुणास ठाऊक पण त्यांच्यावर विश्वास वाटत असतो आणि ती त्या दोघांकडे पाहत, ते प्लीज तुम्ही माझी मदत कराल का? ते दोघं एकमेकांकडे पाहतात आणि नंतर सईकडे पाहत. आम्ही काय मदत करू शकतो तुझी? ते तुम्ही कुठे राहतात? मी तुमच्यासोबत येऊ शकते का? तिच्या विचारण्याने ते दोघं गोंधळात पडतात. पण सईकडे बघून त्या दोघांना पण तिच्यावर दया येते. ते आम्ही महाबळेश्वरला राहतो. काही कामानिमित्त अमेरिकेला आलो होतो. तुला काही प्रॉब्लेम नसेल तर तू येऊ शकते आमच्यासोबत. आमच्या परीने आम्ही तुझी नक्कीच मदत करू. सॉरी ते मी तुम्हाला त्रास देतेय.
हे बघ, तू असा विचार अजिबात करू नकोस. त्या छोट्या मुलीची आई सईचा हात हातात पकडून ते तू मला तुझी मोठी बहीण मानू शकतेस आणि तिथे यायची अजिबात काळजी करू नकोस. आमचा बिझनेस आहे. वाटले तर तू पण आम्हाला मदत करू शकतेस. हो चालेल मला. सई त्या दोघांचे आभार मानते. बहीण म्हणतेस ना मला, मग ही उपकाराची भाषा अजिबात बोलायची नाही. तुला जोपर्यंत मदतीची गरज आहे आम्ही नक्कीच तुझी मदत करू. तू निश्चिंत राहा आणि चल आमच्यासोबत. सई पण त्यांच्यासोबत जायला तयार झाली. आधी ते मुंबई एअरपोर्टला उतरले आणि तिथून कॅब करून ते महाबळेश्वरला पोहोचले. सई काही महिने त्यांच्याजवळ राहिली. तिने जे काही पैसे कमावले होते त्यातून तिने एक रूम घेतली आणि तिथेच राहत होती. पण सई एकटी असताना त्यांनी तिला खूप साथ दिली होती म्हणून सई अजून पण त्यांना मदत करत होती. शेवटी तिने पण मोठी बहीण म्हणून पूर्ण मनाने त्यांचा स्वीकार केला होता. तिने या दिवसात बरेच लेख पण पोस्ट केले होते आणि तिच्या लेखला खूप चांगला प्रतिसाद मिळत होता. विराटला तर खूप मिस करत होती. भेटायची तर खूप इच्छा पण होती. या काही महिन्यात तिने स्वतःला खूप स्ट्रॉंग बनवले होते. खूप नवीन गोष्टी तिने शिकून घेतल्या होत्या. तिला हे सगळं आठवत होतं. त्या आठवणीतून ती बाहेर आली. आणि तिचे पेज चेक करत होती. पेज चेक करत असताना तिचे डोळे भरून येतात. कार्तिक, तुम्ही माझे लेख वाचत असणार का? आणि ती एक लेख पोस्ट करते. तुझी आठवण येताच डोळे माझे भरून येतात. तुझी आठवण येताच डोळे माझे भरून येतात. डोळे बंद करताच तुझा हसरा चेहरा दिसताच हृदयात धडधड होते. तुझे काळजी घेणे, तुझे प्रेमाचे बोलणे यात कधी गुंतले माझे मलाच कळले नाही. मनात प्रेम असताना सुद्धा तुम्हाला कधी सांगितले नाही. दूर असलो तरी काय झाले, दूर असलो तरी काय झाले, माझ्या या हृदयात तुम्ही होता, तुम्ही आहात, तुम्हीच राहणार. तुम्हीच राहणार माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत. हा लेख राखीने पोस्ट केला आणि विराटला नोटिफिकेशन जाताच त्याने तो वाचला सुद्धा. काही वेळासाठी त्याला वाटले हा लेख त्याच्या सईनेच त्याच्यासाठी लिहिला असावा. विराट तो लेख 3 ते 4 वेळेला वाचतो आणि सईच्या आठवणीत गुंततो. तोच त्याला फोन येतो, सर निघायचं ना, आपल्याला दिल्लीला जायचं आहे. तो हो म्हणतो आणि जायला निघतो. काही तासाचा प्रवास करून तो दिल्लीला पोहोचतो. रात्री पोचल्यामुळे तो आराम करतो कारण दुसऱ्या दिवशी त्याची महत्त्वाची मीटिंग असते. त्याचा पूर्ण दिवस बिझी राहणार होता. सकाळी सकाळी तो लवकर उठून त्याचं आवरतो आणि मीटिंगसाठी जायला निघतो. पूर्ण दिवस तो बिझी राहणार होता. मीटिंगमध्ये त्याचा पूर्ण दिवस कसा जातो त्याचं त्याला कळत नाही. त्यांची मीटिंग संपून अर्धा तास झाला होता आणि त्यांची पूर्ण टीम हॉटेलमध्ये जेवायला जाते. ऑर्डर दिलेली असते पण अजून वेळ असल्यामुळे ते मोबाईल पाहत असतात आणि नेमके तेव्हाच विराटच्या कानावर काही शब्द पडतात.
तुझी आठवण येताच डोळे माझे भरून येतात. तुझी आठवण येताच डोळे माझे भरून येतात. डोळे बंद करताच तुझा हसरा चेहरा दिसताच हृदयात धडधड होते. तुझी काळजी घेणे, प्रेमाने बोलणे यात कधी गुंतले माझे मलाच कळले नाही. मनात प्रेम असताना सुद्धा तुम्हाला कधी सांगितले नाही. दूर असलो तरी काय झाले, दूर असलो तरी काय झाले, माझ्या या हृदयात तुम्ही होता, तुम्ही आहात, तुम्हीच राहणार, तुम्हीच राहणार माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत. ते पूर्ण ऐकून झाल्यानंतर तो खात्रीसाठी पुन्हा राखीचे पेज चेक करतो. तर सेमच तो लेख असतो आणि मगाशी एक मुलगीच तो लेख वाचत होती. ते ऐकून विराट शॉक लागल्यासारखा इकडे तिकडे बघू लागला. त्याला आता वाटत होते त्याची राखीच त्याच्याजवळ आहे. माझी राखी इथे, मला तिच्याजवळ गेले पाहिजे. बघूया पुढील भागात. लेख वाचणारी राखीच सई आहे हे विराटला कळेल का? आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि तुमच्या आवडत्या चॅनलला Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.